विरंचिनी कदाचित तुझ्या स्वाधीन केली का आणि कशा करिता?
60 वर्ष अवर्षण काशीवर पडलं होतं.
होय.
आणि अवर्षण धुवून ही काशी सुजलाम सुफलाम करावी या स्वच्छ इच्छेनं ही काशी माझ्या स्वाधीन केली.
मग ज्यावेळी तुझ्या स्वाधीन काशी करण्यासाठी आले ते का तर अवर्षण दूर करण्यासाठी. पण ज्यावेळी तुला सांगण्यासाठी तयार झाले त्यावेळी तू किती वर्ष मागून घेतलीस?
80 सहस्त्र म्हणजे 80,000 वर्ष.
मग 80,000 वर्ष तर का मागून घेण्याचं तू कर्तव्य केलंस का, कशासाठी?
कारण आहे, मी एकनिष्ठतेनं भक्ती करत होतो.
कोणतं कारण? होय.
भक्तीत मी तल्लीन होतो. साऱ्या सुखाचा मी त्याग केला होता. केवळ देवाला आत्मसात करावा ही मी माझ्या मनी इच्छा ठाणली होती. पण विरंचित आणि त्रैलोक्यवंद्य पुरुष नारद मुनी यांनी आमच्या भक्तीत खंड पाडिला. माझ्या समोर इच्छा प्रदर्शित केली, काशी पुन्हा सुजलाम सुफलाम करा. मग ही काशी मी पुन्हा सुजलाम सुफलाम केल्यानंतर इतकी वर्ष केलेली भक्ती आणि त्या भक्तीत खंड पडला. मग तो खंड जरी पडला असेल तरी जनतेची सेवा ही भक्ती समजून ती 80 सहस्त्र वर्ष मला करायला मिळायला हवी म्हणून आम्ही ती मागून घेतली.
पण हे राजा, ज्या अगोदर ही काशी ब्रह्मदेवानं तुझ्या स्वाधीन केली नव्हती त्यावेळी तू कुठल्या देवतेची भक्ती करत होतास?
शिव शंभू महादेवांची.
का आणि कशा करता?
शिव शंभू महादेवांना आत्मसात करण्यासाठी,
आत्मसात म्हणतायच काय?
प्रसन्न करून दर्शन मिळविण्यासाठी.
फक्त मूर्त स्वरूपाचं दर्शन?
नक्की.
हे सत्य सांगतोय?
हे सत्यच सांगतोय.
मग जर का शिवशंभू महादेवांना प्रसन्न करून मूर्तिमंत दर्शनासाठी केलास तर ज्यावेळी ही काशी तुझ्या स्वाधीन करण्यासाठी विरंची ज्यावेळी आले त्यांनी देण्यासाठी तयार केलं, मान्यता दिली, मग त्यावेळी तू मान्यता देण्यासाठी तयार झालास त्यावेळी का विचारलं नाहीस? शिवशंभू महादेवांच्या आज्ञेनं तिचा स्वीकार तू का केला नाहीस?
शिव शंभू देवांच्या आज्ञेनं मी या काशीचा स्वीकार केला नाही, पण विरंचितांच्या मुखातून निघणारे शब्द की साऱ्या देवतांच्या वतीनं या काशीवर राज्य करण्यासाठी रिपुंजय तुझी निवड केली, मग साऱ्या देवता शिवशंभू महादेव येत नाहीत की काय?
जरी येत नाही हे नको कारण आहे. हे मी का विचारलं?
का?
ज्या काशीवर अधिराज्य कुणाचं? शिवशंभू महादेवांचं. मग जर का मालकत्व त्यांना होतं दुसरा येऊन तुला सांगतोय, उद्या तिसरा येऊन सांगणार, तू ते ऐकणार आहेस?
तो सांप्रत जी व्यक्ती माझ्या नेत्रासमोर होती ती कुणी सामान्य नव्हती याची कल्पना तुम्हाला आहे.
पूर्णपणे कल्पना आहे.
मग ती व्यक्ती जी होती ते या विश्वातील तीन स्तंभांपैकी एक स्तंभ म्हणजे विरंचित होते. मग विरंचितांची वाणी असत्य असं तुमचं म्हणणं?
असत्य मी म्हणणार नाही, पण याला कारण आहे.
मग विरंचितां काय ते?
सत्यलोकी ते देव प्रत्येकाचे पायरी पायरीनं उभे आहेत. मग त्या पायरी प्रमाणे जर का उभे आहेत, ही काशी शिवशंभू महादेवांची आहे. अर्थात जर का मालकत्व नसेल तर तो स्वीकारण्याचा अधिकार तुला नव्हता.
मग जर का प्रत्येक गोष्ट पायरी पायरीनं जायला हवी, देवता जर का माझ्याजवळ पायरी पायरीनं आले नाही तर देवतांकडे मी तरी कसा पायरी पायरीनं जाऊ?
होय, जरी तू पायरी पायरीनं गेला नसलास तरी शब्दाच्या पायऱ्या करून देवतांना तू म्हणू शकतोस. मग ते का केलं नाहीस?
मग जर का तेच मी केलं, त्यावेळी माझ्या मुखातून निघणारे शब्द 80 सहस्त्र वर्षे राज्य मला हवंय, मग याच्याबद्दल शंका जर का देवतांच्या मनात होती त्यावेळी मला त्यांनी का रोखलं नाही?
कदाचित शंका असेल अथवा नसेल, पण मी तर म्हणेन तुझा स्वार्थ हवा, तुझा स्वार्थ आहे असं मी ठामपणे सांगते.
तुझ्या मनात आहे म्हणजे त्यांच्या मनात असतं. तू म्हणण्याने माझा स्वार्थ किंवा माझा परमार्थ ठरणार नाही. या विश्वात असंख्य क्षत्रिय आहे, मग इतरत्र क्षत्रियांना वगळता सारे देवता रिपुंजयापर्यंतच काय हवेत?
एकाच गोष्टीसाठी तू एकनिष्ठ भक्त होतास, शिवशंभू महादेवांची भक्ती करत होतास, पण त्या भक्तिमय सात्विकतेनं तुझी भक्ती होती. इतरांना सुद्धा सांगितलं असतं, मी मान्य केलं तुला तुझ्या पुण्याईनं देव तुझ्यापर्यंत आले म्हणजे तुझं पुण्य होतं, पण ते पुण्य राखण्यासाठी हा मार्ग नव्हता. कारण 80 सहस्र वर्ष तू मागितलीस म्हणजे तुझ्या मनात भीती निर्माण झाली. अवर्षण दूर झाल्यानंतर देव मला विसरतील हा तुझा स्वार्थ मनात निर्माण झाला आणि अस्तित्व निर्माण करण्यासाठी या शिवाचं अस्तित्व मागं ठेविलस आणि तुझं अस्तित्व निर्माण करण्यासाठी
योगिनी, मला सांग, काशीतून शिवशंभू महादेवांना जा हे मी सांगितलं का?
नाही.
मग मी जर का सांगितलं नाही तर शिवशंभू महादेव काशीतून गेलेच कसे?
याला कारण आहे, 80 सहस्र वर्ष मागण्यासाठी तू तयार झालास, अर्थात त्यांना पूर्णता कल्पना होती. एखाद्यानं मागितलं म्हटल्यानंतर त्याला द्यायला हवं, ते तत्वाला कलंक लागणार आहे आणि तत्व शाबूत ठेवण्यासाठी त्यांनी देण्याचं कर्तव्य केलं. पण हे 80 सहस्र वर्ष, मग मला सांग रे, तुझा जर स्वार्थ नाही तर तुझं लग्न झालं होतं, मग दुसरं लग्न त्यांना करून का घेतलं?
याला कारण आहे.
कोणतं म्हणजे स्वार्थ नाही?
ऐक, क्षत्रियाला धर्म अनुसरून क्षत्रिय स्वतःच्या जीवनात कितीही विवाह करू शकतो.
पूर्ण कल्पना आहे.
मग या धर्मानुसार मी केलं, यात वावगं काय?
धर्म.
आणि दुसरी गोष्ट, तू मला म्हणतेस की जर का शिवशंभू महादेव काशीतून गेले, याला मी जायला सांगितलं नाही, पण मी 80 सहस्त्र वर्ष काशी मागितली, मग मागितलेल्याला द्यायला हवं, मागितलेल्याला द्यायला हवं.
याला कारण आहे. हो,
आणि जर का ते दिलं नसेल तर तो तत्वाला कलंक लागेल.
अगदी.
मग तो कलंक लागू नये म्हणून गेले.
हो,
मग ज्यावेळी दिलं, ज्याला जेवढा कालावधी दिला त्या कालावधीच्या अगोदरच देवता मागायला आले तर तो तुमच्या तत्वाला कलंक नाही.
कालावधी मागून कुणी घेतला?
दिला कुणी?
तू स्वार्थानं घेत दिल्याचं सांगू नकोस.
दिला कुणी? मग मागितल्याचं सुद्धा सांगू नको.
मागितलं कुणी? तू मागितलंस, कारण तू मागताना विचार करायला हवा होता.
मागितल्यानंतर दिला का? मी हजार मागेन, त्यांना कळायला हवं.
अरे याला कारण आहे.
काय ते?
अरे मागताना काय मागितलंस? काशी 80 सहस्र वर्ष. तू अवर्षण दूर केल्यानंतर मोल मागून शकला असता. चांगलं मोल मागितलं असतं तर तुझं भवितव्य घडलं असतं. अर्धवट हे काय केलं? स्वार्थानं काशीवर अधिराज्य केल्यानंतर या विश्वात आपलं नाव लौकिक मिळणार. अरे दुसऱ्याच्या जागेवर अधिराज्य करणं म्हणजे केव्हा तरी धोका आहे.
ही देवतांची तुमची बुद्धी म्हणे अवर्षण दूर झाल्यानंतर त्याचं मी मोल घ्यायला हवं होतं, पण याचा विचार न करता ते अवर्षण दूर करून 80 सहस्त्र वर्षापर्यंत ही काशी स्वतःच्या राज्याप्रमाणे सांभाळेल ही आपुलकी मी काशी बद्दल दाखविली, ही तुम्हाला दिसली नाही का?
याला कारण आहे. स्वार्थ का म्हटला?
का
एखाद्यानं एखाद्याचं संकट दूर केल्यानंतर निस्वार्थ बुद्धिमत्तेनं आपलं जीवन जर का माघारी फिरविलं असतं तर या काशीच्या ठिकाणी तुझं मोठेपण राहिलं असतं. ज्या अर्थी अवर्षण दूर केल्यानंतर 80 सहस्र वर्ष काशी मला हवी, अर्थात तू स्वार्थ निर्माण केलास. तू कुठेतरी भक्तितत्वापासून माघारी फिरलास.
80 सहस्त्र वर्ष ही काशी मी मागितली, मान्य करतो, पण ही 80 सहस्त्र वर्ष काशी अवर्षण दूर केल्यानंतर मागितलं की करायच्या अगोदर मागितली?
करायच्या अगोदर मागितलं.
मग जर का मी करायच्या अगोदर मागितली, मला अवर्षण दूर करायचा कालावधी ज्ञात होता का की मी एवढ्याच कालावधीत ते अवर्षण दूर करू शकतो? हा मला ज्ञात नव्हता. मग जर का 80 सहस्त्र वर्ष मी मागितली असेल, मग ते अवर्षण दूर करण्यासाठी तेवढा कालावधी मी कशावरून मागितला नसेल?
एकही मुखातून शब्द बाहेर काढू नको, त्याला कारण आहे. काय म्हणालास? तुला माहित नाही? अरे शिवभक्त आहेस तू. ज्या शिवानं एका क्षणार्धात भक्ताच्या नेत्र संकेतानं त्याला सगळं कळू शकतं, कारण राजाचा तिसरा नेत्र म्हणजे ज्ञानचक्षु आहे.
नक्कीच.
मग जर का राजाचा तिसरा नेत्र म्हणजे ज्ञानचक्षु, तुला तो नव्हता की काय?
मग जर का ज्ञानचक्षु मला नव्हता तर शिव शंभू महादेव या विश्वात अनादी अनंत आहेत. मग 60 वर्ष या काशीवर अवर्षण का राहिलं? त्यांनी किंवा तुम्ही साऱ्या देवतांनी ते का दूर नाही केलं? का तुम्हाला माझी गरज लागली?
याला कारण आहे, मी प्रथमच म्हटलं, प्रत्येक गोष्टीला मेला मर्यादा कक्षा आहे. त्या कक्षेचं उल्लंघन देवतांना करता येत नाही आणि ते आम्ही केलं. पण तू निर्माण केलेला हा स्वार्थ आहे असं मी तरी ठामपणे राहील.
पण मी तर असं म्हणेन, 80 सहस्त्र वर्ष काशी मी मागितली म्हणून तू मला दोषी ठरवितेस, तर 80 सहस्त्र वर्ष काशी मागितल्यानंतर ज्या देवतांनी त्याला होकार दिला त्या देवता सुद्धा दोषी आहेत.
देवताही जर कदाचित दोषी असतील तर मला सांग, त्या अग्नी देवतेनं अपराध केला होता. तुझ्या राज्यातून जाण्याचा निर्णय कुणी घेतला? अग्नी देवतेनं. मग इतरांनी तुझं काय घोडा मारलं होतं म्हणून त्याला हाकलून दिलं?
अग्नी देवता ज्यावेळी जात होती त्यावेळी माझ्या मुखातून निघणारे शब्द, तुमच्या सहित तुमच्या समवेत येण्यासाठी जे देवता इच्छुक असतील त्यांना घेऊन चला. साऱ्यांनी चला म्हणून सांगितलं नव्हतं का?
ए, चालते व्हा म्हणून तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडला नाही.
इच्छुक असतील ते चालते वा म्हटलं. तू होतीस का?
अगदी, कारण या काशीच्या ठिकाणी मी ठाण मांडले होते. 64 योगिनी चारी दिशेला होत्या, याची पूर्ण तुला कल्पना नसेल.
मी म्हटलं घराकडे विचारूक गेलो संदेशात.
दृश्य अदृश्य रूपानं फिरत्या झाल्या 64 योगिनी, पूर्णता कल्पना आहे.
सांगा काय सांगलेलं अजू
अवर्षण या काशीत पडलं तेव्हा इथं कुणी नव्हतं.
बाबा काय काय
ज्यावेळी सुजलाम सुफलाम केली त्यावेळी तुम्ही आलात.
आणि येतो अभिषेकात.
अभिषेक नाही ना घरात हयसून बघते वाटे करून गाव सगळा
त्यावेळी तुम्ही जे आलात ना हे माझे उपकार समजा.
मावशी बरी आहे.
उपकार मुळीच समजणार नाही, कारण आहे मागण्या अगोदर जर का अवर्षण दूर केलं असतं आणि माघारी गेला असतात तर निश्चितच तुझे आभार मानले असते, उपकाराची परतफेड म्हणून स्वतःहून केली असती.
चल्ला नाटक बघतो.
पण तुझं कसं झालंय, देवाच्या देवळात गेल्यानंतर देवा माझं मला म्हण, मोठेपणाचा टेंबा तुला मिरवायचा होता म्हणून या काशीच्या ठिकाणी साऱ्या देवतांना बाहेर काढीलस, स्वतःच अस्तित्व निर्माण करण्यासाठी तयार
एका सांगणार होतं पार्सल घेऊन अभिषेकात, नाटक बघते बाई.
मी देवाकडे गेलो की देव माझ्याकडे आला?
झालास. देव तुझ्या जवळ आलाय.
मग मी जर का देवाकडे गेलो नाही तर मंदिरात जाऊन देवा माझं सगळं कर म्हणून मी सांगितलं नाही. देवाला गरज होती, देव माझ्याकडे आला.
हे आत्ताच नाही, काशी घेण्याच्या अगोदरच शिवशंभू महादेवांचं सांगते, भक्ती करत होतास, ह्या तुझा स्वार्थ आहे.
ऐक,
मारता.
भक्ती करत होतो हा जर का माझा स्वार्थ आहे तर देवतांनी काशी माझ्या स्वाधीन केली, अवर्षण दूर करायला सांगितलं, हा सुद्धा देवतांचा स्वार्थ आहे.
देवतांचा स्वार्थ नाही, हा तुझा स्वार्थ आहे. आणि हा स्वार्थ अजूनही विचार कर, ज्या शिवशंभू महादेवाचं अस्तित्व वैकुंठीच्या नारायणानं मान्य केलं, मग तूही मान्य कर आणि या काशीतून
मी माझ्या निर्णयावर ठाम आहे आणि माझा निर्णय आता मी केव्हाही बदलणार नाही.
मग मी सुद्धा माझ्या तत्वावर ठाम आहे. मी माझ्या मुखातून निघणारे शब्द माघारी घेणार नाही.
मग कोणत्या रीतीनं माघार घेत नसतील, एक तर या काशीतून हाकल्यानंतरी, नाहीतर कायमस्वरूपी या काशीत ठेवल्यानंतरी.
मग जर का हाकलण्याची भाषा करत असशील तर अशा उन्मत्त दिवोदासाला धडा शिकवल्याशिवाय माघारी
षष्टम प्रतिषष्टम.
जर हिंमत असेल तर ये.
आहा, हिरा शोभला कोंदणी, हिरा शोभला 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 कोंदणी, जडित माणिकांची खाणी, जडित माणिकांची खाणी, हिरा शोभला कोंदणी, जडित माणिकांची खाणी. आहा, कोटी चंद्रलीळा, कोटी चंद्रलीळा, पौर्णिमेचा पूर्ण कळा, पौर्णिमेचा पूर्ण कळा, हिरा शोभला कोंदणी, हिरा शोभला कोंदणी, जडित माणिकांची खाणी. ओ.
थांब. ए राजा, माझ्या मुखातून निघणारे शब्द ऐक. ही काशी शिवशंभू महादेवांचे. या काशी जोपर्यंत शिवशंभू महादेव येत नाही तोपर्यंत या काशी मी प्रत्येकाला शिवमय करून सोडेन, शिवमय करून.